कंझ्युमर आम्ही जुने आहोत, जुने आहे, त्यामुळे ते करायचं काम तुमचं आहे.
नाही, कंझ्युमर जुने आहे तुम्ही मान्य आहे. पण ते कुठल्या तरी फंडात बसवायला पाहिजे.
तुम्ही पाटील साहेबांच्या ह्याच्यात वापरा, नाही तर मुख्यमंत्र्यांचा फंड वापरा जावा, आम्हाला काय जमत आहे?
हे एकदा हे फक्त वाचा, आम्ही लिहिलं.
अहो तुमची MSCB भिकारी आहे का हो?
बरं ऐका की साहेब, ते लाईटचं बघूया आपण त्यांच्या काय आता अवस्था.
तुमचं महावितरण भीक लागले का हो? देऊ का तुम्हाला भीक का?
नको राहू सोडा. हा येता येते ना चालू करून त्यांना कसं
आत्ता चालू करायला जायचं, स्टाफ बोलवा तुमचा. कार्यालय आष्टा 2. माने साहेब, आपणच माने साहेब आहे? अच्छा, शूटिंग चालू आहे, आपण शूटिंगमध्येच बोलायचं आहोत. सर, या व्यक्तीचं कनेक्शन 18 महिने झालं तुम्ही बंद ठेवलंय, याच्या मागचं कारण काय?
नाही, बंद ठेवलेलं नाही आपण.
काय केलं तुम्ही?
काय झालं, बंद ठेवलेलं नाही.
बर,
त्यांना एजीवरनं सप्लाय चालू आहे सध्याला, शेती पंपाच्या ह्याच्यावरनं चालू आहे 8 तास.
कुठं चालू आहे? काय
24 तास पहिला होती.
हा,
नाही नाही, सप्लाय चालू आहे का?
8 तासावरून चालू आहे तुमचं.
आता नाहीच आहे सर.
नाही, 18 महिने थोडीच बंद आहे तेव्हा.
नाही, एक मिनिट मी बोलतो सर, माझ्याशी बोला.
हा
ते अज्ञान आहेत, अज्ञान आहेत आणि अज्ञानपणाचा पूर्ण कळस झालाय त्यांचा, म्हणून आपण त्याचा गैरफायदा घेतलाय.
हा, बर, हा,
आज तुम्ही एक सक्षम अधिकारी आहात.
हो.
माने साहेब, मला एक सांगा, तुम्ही त्यांचा वीज पुरवठा बंद ठेवण्याचा अधिकार कायदा काय?
नाही, बंद ठेवू शकत नाही आपण.
तुम्ही 18 महिने त्यांचा वीज पुरवठा बंद ठेवलेला आहे.
साहेब ऐका एक मिनिट, माझा ऐकून घ्या.
आता जाग्यावर पंचनामा करायचा, तुमचे सिनियर घ्या.
चला की बघूया की आपण काय झालंय.
हा, जायचं का आता? तुमचे सिनियर घ्या, तुमचे वायरमन घ्या.
ऐकून तर घ्या एक मिनिट, माझा ऐकून घ्या.
हा बोला बोला.
आता माझ्या बाजू ऐकून घ्या.
हा
ह्यांचं काही विषय झालेला आहे की ह्यांचा पहिल्यांदा गावठाणवरून लाईन होती, गावठाणवरून सर्व्हिस वायर होती.
हा, होते.
मुळात ह्यांनी कनेक्शन घेताना जरासं प्रॉब्लेम झालेला आहे.
हा,
कनेक्शन ह्यांनी आता घेताना काय,
कनेक्शन यांनी घेतलं नाही हो, कनेक्शन तुम्ही दिलं.
ऐका, मी दिलेलं नाही, ऐकून तर.
तुम्ही म्हणजे MSCB या खुर्चीवर, मी तुमच्याशी भांडत नाही, मी या खुर्चीशी भांडतोय बरं का माने साहेब, लक्षात ठेवा, तुमच्या पदाशी भांडतोय मी, तुमचे माझे वैयक्तिक काय भांडण नाही.
हम्म हो हो, नाही नाही, वैयक्तिक काय नाही.
पहिली गोष्ट लक्षात घ्या.
आणि ऐकाय,
म्हणून मी भांडतोय ते या पदाशी भांडतोय, माझा हक्क त्या पदाबरोबर आहे, व्यक्ती बरोबर नाही.
हा हा,
हा हा, त्या पदावर बसणारी व्यक्ती चुकली तर ते पद चुकलं.
हम्म. पण 18 महिने सप्लाय बंद आहे हे चुकीचं आहे खरं.
साहेब तुम्ही
ह्यांना पण माहित आहे, त्यांनी सांगू दे मला. मॅडम,
ते ऐका
त्यांचं
कधीपासून सप्लाय बंद आहे?
की म्हणजे तुम्ही 8 तासाची लाईट जोडून दिली, खरं त्याचा तुम्हाला मी आम्ही आलो त्या दिवशी तेव्हापासून ते सप्लाय बंद आहे ते बंद.
हा, नाही, मी तिथं जागेवर आलतो का मॅडम, जागेवर आलतो का नाही मी आणि बिल पण आपण भरून घेतलं.
बरं, पहिली गोष्ट, एक मिनिट थांबा सर. सर यांचं कनेक्शन एक मिनिट जरा, एक मिनिट जरा मॅडम, एक सर इकडे बघा, तुम्ही हे कंझ्युमर 24 आवर्स मधले आहेत का 8 तासामधले आहेत का शेतकरी येते?
24 नाही, 24 24.
मग 24, तुम्ही मला एक सांगा, 24 आवर्स मधले ते कर्मचारी जे कंझ्युमर असताना तुम्ही त्याला शेती पंपावरचं कनेक्शन द्या संबंध का आला?
हा, ऐका सांगतो काय झालेलं आहे सर. पहिला त्यांचं गावठाणवरनं लाईन होती सर.
होती, बरोबर.
ऐका की, ऐकून तर घ्या माझं सर, ऐकून तर घ्या एक मिनिट.
हा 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 घेतो.
गावठाणवरून त्यांची सर्व्हिस वायर होती, कंडक्टर नव्हता.
हा, बरोबर
त्यांनी कनेक्शन घेताना सर्व्हिस वायर कनेक्शन घेतलं होतं.
बरोबर
सर्व्हिस वायर एक 2 ते 3 वेळा जळाली त्यांची.
बरोबर.
सर्व्हिस वायर जळाल्यानंतर शेजारून शेती पंपाच्या ह्याच्यावरून त्यांनी कनेक्शन त्यांना विचारून त्यांनाच सांगितलेलं होतं.
ह्यांना काय विचारायचं, ह्यांना काय काय ढकलतात?
ऐका की, ऐका पुढचं ऐका परत.
त्यांना विचारून असा शब्द वापरू नका. तुम्ही चुकला, त्यांना विचारायचं नाही, तुम्ही तुमच्या कायद्यानं जायचं.
हा सांगतो तुम्हाला काय मी काय प्रोसिजर केलं ते सांगतो.
हा, ह्यांनी सांगतात 33 करून द्या, देणार तुम्ही?
नाही हो, प्रोसिजर मी काय केलं, प्रोसिजर मी काय केलं सांगतो, ऐका सांगतो.
देता येते का? मग त्यांना काय विचारताय? हा, तुम्ही प्रोसिजर बोला.
आपल्याला डीपीडीसी काय करायचं होतं, सर्व्हिस वायर तिथे टाकून होणार नव्हतं कनेक्शन तिथं अजिबात.
हा, बर
मग आपलं मी काय म्हणलेलं ना की आपण डीपीडीसी मधून करून घेऊया.
बर.
मग डीपीडीसी ला ह्यांचा प्रस्ताव सुद्धा गेलेला आहे.
अहो तुम्ही डीपीडीसीतनं करून घ्या आणि कशातनं करून घ्या, तुमच्या फंडातनं करून घ्या, नाहीतर वर्गणी काढून करून घ्या.
आणि आणि मी काय
हा कंझ्युमर 2012 पासून कंटिन्यू आहे. 18 महिने त्याची वीज बंद ठेवून सुद्धा तुम्ही दर महिन्याला त्याच्याकडे भीती घालून वीज कनेक्शनचे पैसे वसूल करताय.
नाही त्यांना त्यांनी त्यांनी बोलवते सर, त्यांनी बोलवते, त्यांना विचारा.
मला सांगा तुम्ही, एक मिनिट थांबा, तुम्ही त्यांना मी त्यांचे सगळे घेतलंय, मी देतो ना पुरावे तुम्हाला.
मी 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 स्वतः हा
त्यांनी बोलवलं म्हणजे काय? मला एक सांगा, 18 महिने झालं त्यांचं तुम्ही वीज कनेक्शन बंद ठेवून त्याचं बिल मात्र दर महिन्याला वसूल करता, वरनं धमकी देताय जर बिल नाही भरलं तर मीटर नेईल. कोणता कायदा आहे? कोणता कायदा आहे?
धमकी
कनेक्शन करून.
का यांच्याकडून बिल भरून घेतली 18 महिने तुम्ही?
दिलेलीच नाही सर. भरलेत की त्यांनी मार्च पर्यंत,
31 मार्चला तुम्ही त्यांचं पेंडिंग बिल सुद्धा सगळं भरून घेतलं, का वीज कनेक्शन जोडलं नाही तुम्ही?
मार्चला बिल भरलंय त्यांनी. अहो मार्चला ऐका सांगतो तुम्हाला. आणि आता सर्व्हिस
तुम्ही कनेक्शन दिलंय का? सप्लाय आहे का तिथं? सप्लाय नसताना 18 महिने बिल का घेताय?
सप्लाय आहे की तिथं एजी.
चला दाखवा, चला. आत्ता राजीनामा देणार का तुम्ही?
अहो राजीनामा विषयच काय का?
का खोटं बोलताय तुम्ही?
मी खोटं कुठं बोलतोय, मी माझी प्रोसिजर केलं सर.
मग 18 महिने 18 महिने वीज कनेक्शन नाहीये. तुमचे सिनियर घ्या, एक्झिक्युटिव्ह बोलवा, मी बोलवतो नाही तर.
अहो सर ओरडायचा विषयच नाही तर, पण मी तुम्हाला एस्टिमेट दाखवू.
तसं नाही, एखाद्या गरीब माणसाचे तुम्ही किती घेता त्रास?
अहो एस्टिमेट दाखवू का तुम्हाला डीपीडीसी?
का घेतलं हो तुम्ही बिल भरून 18 महिने?
अहो डीपीडीसी मधून त्यांचा प्रपोजल पाठवलंय मी.
बर, तुम्ही त्यांना सांगताय डाम टाका, वायरी वडा, तुम्ही पैसे द्या. जयंत पाटील साहेबांचं पत्र आणायला लावलं.
कोण म्हणलं त्यांना? हा
हा, जयंत पाटील साहेबांचं पत्र, कनेक्शन द्यायचं तुम्ही, ग्राहक तुमचा, ग्राहक तुमचा आहे, ग्राहक तुमचा आहे, नवीन कंझ्युमर नाही.
अहो कनेक्शन त्यांचं पहिल्यापासून त्यांचं याच्यावरच आहे. हो माहिती आहे की, होच की.
नवीन नवीन वीज कनेक्शन मागितलं का तुम्हाला?
नाही नवीन मागितलं नाही त्यांनी.
मग का तुम्ही जयंत पाटील साहेबांचं पत्र घ्यायला लावलं?
त्याच्यावरती बघा की काय आहे.
याच जयंत पाटील साहेबांना मी असेंब्लीत तुमच्याबद्दल विचारायला लावीन. कोणता कायदा आहे तुमचा? कंझ्युमर जुना आहे, कंझ्युमर जुना आहे, त्याच्यासाठी पोल टाकायला तुम्ही मंत्र्याचं पत्र घ्यायला लावताय.
अहो ऐकून,
बरं, मंत्र्याचं पत्र घेतलंय का?
अहो आमच्याकडे हेच नव्हतं ना.
ती मार्च 2024 काय केलं तुम्ही या पत्राचं?
हा आहे की माझ्याकडे एस्टिमेट आहे सर, दाखवू.
एस्टिमेट आहे. तुम्ही यांचं कनेक्शन बंद ठेवण्याचं कारण काय?
अहो बंद नाही ठेवलेलं, ऐका तर अहो माझं तर माझी बाजू ऐकून घ्या.
चला आत्ता बंद ठेवलेलं नाही. तुम्ही आरोप करतोय का मी तुमच्यावर?
आरोप नाही हो, माझी बाजू तर ऐकून घ्या.
तुमचे सिनियर कुठे आहेत?
माझं परवा दिवशी तुमचा मला फोन आलता, म्हणजे मागच्या आठवड्यात SDO आहेत पाटणकर
तुमचे सिनियर कुठे आहेत सांगा. कुठल्या ठिकाणी आहेत? पाटील साहेबांच्या जवळ चला.
हा, जाऊया की.
हा, त्यांना पण घेऊ आणि आता पंचनामा करायचा, पोलीस घेतो मी.
मला ह्यांच्याशी बोलत होतो रे मला.
हा, बोला, काय बोलणार आहे?
मला मागच्या आठवड्यात फोन केला होता, सर्व्हिस वायर साहेब आलेले आहे आणि सर्व्हिस वायर जोडून देतो.
हो का? सर्व्हिस वायर आणायला ह्यांनी सांगितले, तोपर्यंत आणत नाही आमच्याकडे अवेलेबल.
तुमचा संबंध नाही सर्व्हिस वायर द्यायचा.
अहो, मी काय म्हणलेलं ऐका सांगतो तुम्हाला.
तुम्ही तुमचा संबंध नाही हे तुम्हाला कायद्यात बसवत नाही.
अहो,
तुम्हाला कायदा बाह्य करायला लागल्यात. तुमचा एक रुपया सुद्धा खर्च करायचा अधिकार नाही, कारण तुम्ही ग्राहक जुने आहे.
सर, खर्च केला तीन वेळा खर्च.
करायचं नाही. करायचं नाही एक रुपया. त्यांचा खर्च सुद्धा परत द्यायला होतो.
एक सर, एक मिनिट, माझी बाजू मी तुम्हाला काय म्हणलो होतो, तुम्ही एकही रुपये खर्च करू नका, मी सर्व्हिस वायर देतो.
मला एक सांगा.
सर, एक वर्ष.
अहो, मी माझ्या हातात
काय झालं हे लहान बाल? हे बाळ दलकलं हो, बिल लाईटाचं.
अहो साहेब, तुम्ही एक्झिक्युटिव्ह वगैरे यांना विचारायला पाहिजे, कारण मला सर्व्हिस वायरच दिलेली नाही तर.
का तुम्ही करायचे जबाबदार तुमचे जेही तुम्ही तुम्ही वर करावायचं, तुमचा अधिकार आहे तो.
अहो, दिले की. अहो, लेटर वगैरे
बघा सर, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ म्हणजे तुम्ही जनतेची सेवा करायला सोडून असं जनतेला डबऱ्यात घालणार आहे?
कळवलंय सर मी. माझं चुकलंय का सर? त्यांनी सांगू दे मला, माझं चुकलंय का त्यांनी सांगू दे स्वतःवर.
आम्ही दर
मग कुणा चुकलं?
मी त्यांना म्हणलेलं की सर हो का, मी त्या दिवशी तिथं गेलेलो, त्या दिवशी आलेलो, त्या दिवशी म्हणलेलं ही सर्व्हिस वायर जोडून देतो लगेच.
मला एक सांगा, तुम्ही यांना सर्व्हिस वर आणायला का लावली?
अहो, मी नाही लावली आणायला त्यांना.
मग तुम्ही कनेक्ट कोणी आणायला लावली?
यांनीच आणायला लावली.
कशासाठी आणली?
अहो, जळालेलं असेल तर म्हणलो मी काय म्हणलं तुम्हाला, ऐका तुम्ही एक मिनिट, इथं होता आलता तुम्ही, व्यवस्थित सांगा. मी म्हणलेलं एक रुपया सुद्धा खर्च करू नका, मी सर्व्हिस वायर देतो.
हो का, 31 मार्चला बिल भरोसर म्हटले होय, 2 तारखेला भरूया म्हटले.
परवा दिवशी आलता तुम्ही, पिरजाद साहेब होते की इथं, पिरजाद साहेब पण होते.
एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट. मी तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांना या व्हिडिओच्या द्वारे रोज एक नवीन विषय मध्ये सांगतो, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या या आष्टा विभागामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी ह्या कुटुंबाचं 18 महिने झालं वीज कनेक्शन बंद आहे. वीज कनेक्शन बंद असताना यांचं बिल मात्र दर महिन्याला भीती घालून घेतलेलं आहे, तुमचं मीटर काढून नेईन म्हणून. हे जे आहे त्या ठिकाणी यांना वायर आणा म्हणतात, यांना डांब आणा म्हणतात, यांना वीज तारा आणा म्हणतात. या गोर गरिबांनी आणायच्या कुठनं? 18 महिने जो मनुष्य बिन लाईटचा घरात बसतो, या अधिकाऱ्यांना एवढं कळत कसं नाहीये? आज रोज एक नवीन विषयाकडे विषय आला, मी यांना कायद्याच्या साकुरीतनं विचारतोय, 18 महिने तुम्ही वीज कनेक्शन बंद ठेवले सर, याच्याबद्दल तुम्ही यांचं पैसे परत द्यायचं.
अहो, सर,
सगळं पैसे तुम्ही हक्कानं परत द्यायला लागतात. कायदा काढून काढतो मी, सगळं कायदे काढून दाखवतो.
साहेब, मीच
महाराष्ट्रातली एकमेव केस आहे, तुम्ही या खुर्चीवर पण राहणार नाही. महाराष्ट्रातली एकमेव केस आहे, 18 महिने बंद आहे. 18 महिने बंद असून तुम्ही आणि तुमचे वायरमन त्यांना भीती घालताय, मीटर काढून नेईल.
साहेब, बंद नाही त्यांचं, बंद नाही.
तुम्ही मीटर काढून न्यायची धमकी त्यांना देताना, तुम्हाला सांगितलं ना मीटर काढून नेईल.
ते बंद कनेक्शन
कनेक्शन बंद करीन. चालूच कनेक्शन नाही तर बंद कुठलं करणार हो?
केलंय का सांगा मला तुम्ही आणि
ते 8 तास
का चालू कुठं आहे?
बोललेलं पण ऐका, तुम्हाला सांगतो सर, शेती पंपावरनं त्यांचं तात्पुरतं चालू चालू
तुम्ही चालू कुठं आहे कनेक्शन? शेती पंपावर ना कनेक्शन द्यायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
नाहीच की.
तुम्हाला कोणी दिला? चला एक्झिक्युटिव्ह बशी.
अहो पहिल्यापासून काय झालेलं यांचं, पहिल्यापासून यांचं कनेक्शन घेता नाही.
काय चाललं? काय पहिलं कनेक्शन होतं तसं का देत नाही तुम्ही?
त्यांनी शेती पंपावरूनच घेतलं होतं सुरुवातीला कनेक्शन.
दिलं कोणी? थांबा एक मिनिट. दिलं कोणी? जर घेतलं असेल तर दिलं कोणी? MSEB न दिलं, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने दिलं. तुमच्या
मी जरा साहेबांना सांगून
साहेब कुठं असतात सांगा.
बोलवून घ्या त्यांना.
साहेब नाहीत आता, साहेब रजेवर आहेत, दुसरे एक
बोलवून घ्या
कोण त्यांच्या जागेवर दुसरं कोणतरी असेल ना, घ्या.
चार्ज आहे.
आजच्या आज हे मला कनेक्शन जोडून पाहिजे. त्या माणसांना अंतर ठेवता अधिकार नाही तर अन्यथा तुमच्या घरचं कनेक्शन बंद करा.
आणि
चला चला तुमच्या घरचं कनेक्शन बंद करा आज.
सर ऐका सांगते, हा विषय कसा होता तुम्हाला सांगतो
हा बघा, तुम्ही 2 वर्ष कनेक्शन जोडणार का अजूनपर्यंत? आम्ही येत नाही. 2 वर्ष तुमच्या घरचं लाईट कनेक्शन बंद ठेवा आणि तुमच्या सिनियरचं पण लाईट कनेक्शन बंद ठेवा. चला चला ठेवा की बघूया एक दिवस ठेवताय का तुम्ही.
सर, काय झालेलं, मी स्वतःहून ह्यांना मी स्वतःहून मी मार्ग दिलेला की कसं,
कोणता कायदा आहे? कोणता कायदा आहे? तुम्ही जेई या पदावर बसलाय.
अहो सर्व्हिस वायर मी, अहो त्या दिवशी मी गेलेलो ना, त्या दिवशी मी म्हणलं स्वतः सर्व्हिस वायर जोडतो, तर ते म्हणले जळून जाते सर्व्हिस वायर.
ओ जळून जाऊ द्या, पेटून जाऊ दे, कनेक्शन मीटरचं आउटपुट देणं काम तुमचं आहे.
होय,
बाकी त्यांना शिकवायचं नाही तुम्ही शानपण. त्यांना शिकवायचा अधिकार तुम्हाला नाही. कंझ्युमर आहेत, अज्ञान आहे, त्याचा गैरफायदा तुम्ही घेतला 18 महिने. अरे 18 महिने म्हणतात कशाला?
अहो गैरफायदा नाही हो घेतलेला सर, चालू आहे.
अहो 18 दिवस सुद्धा ठेवला नसता तुम्हाला. 18 महिने तुमची सहनशीलता कशी हो? इतकं इतकं तुम्ही हे इतकं हार्ड काळजाचं कसं आहात तुम्ही?
अहो सर तुम्ही चुकीचं, अहो हार्ड नाही साहेब, मी स्वतः म्हणलेलं स्वतः खर्च चालून करून घेतो तुम्हाला तात्पुरतं म्हणलेलं, मेंटेनन्स मधून मी करून घेतो म्हणलेलं नाही तुम्हाला.
कधी म्हणला? कधी म्हणला? मग का केलं नाही का?
अहो माझ्याकडे गँगच नाही तर माझ्या
हा तुमच्याकडे गँग नाही. बोला व्हिडिओ पुढं, व्हिडिओ पुढे बोला, तुमची गँग द्या म्हणून.
गँग म्हणजे कसं आहे माहिती, कॉन्ट्रॅक्टरची गँगच भेटली नाही मला.
कॉन्ट्रॅक्टर कंझ्युमर कनेक्शन जोडायला तुम्हाला गँग लागते काय?
अहो सर्व्हिस वायर जोडून देतो म्हणलेलं तिथले देतो त्यांना मी.
तुम्ही जोडून द्यायची. आत्ता चला.
एक विषय यांचा केंगार म्हणून आपण DPDC मधून पाठवलेला आहे, मग ते वरती वरिष्ठ साहेबांनाच भेटायचं म्हणून म्हणायला लागले. मग येताय तुम्ही?
नाही मी बोलतो, ओपन स्पीकर करा.
हा
स्पीकरवर.
यांच्याकडे मग विषय
सर आपलं नाव काय?
हा, लांडे बोलतोय. नमस्ते.
लांडे साहेब नमस्कार. रोज एक नवीन विषय सामाजिक चॅनलचे तो Sachinbhau_Kadam.
बोला बोला, नमस्ते.
सर 1.5 वर्ष झालं या कुटुंबाचं वीज कनेक्शन बंद ठेवून दर महिन्याला वीज कनेक्शनचे पैसे वसूल केले जातात. 1.5 वर्ष यांचं वीज कनेक्शन बंद ठेवायचा अधिकार या माने साहेबांना कोणी दिला?
कनेक्शन बंद आहे.
कनेक्शन बंद आहे, 1.5 वर्ष झालं. त्यांना धमकी देत देत आणलंय की तुमचं मीटर काढून नेन, बिल भरा, बिल भरा, आणि बिल भरून घेतलं.
साहेब धमकीचा विषयच नव्हता.
मला जरा नाव सांगा साहेब, कंझ्युमरचं नाव सांगा.
हा, सुभाष कमल केंगार. तुम्ही कुठे आहात सर? मी या माने साहेबांना घेऊन तुमच्या जवळ येतो.
नाही.
येतो मी तिथं.
तुम्ही किती वेळ लागेल सर यायला?
5-10 मिनिटं.
या सर, मी वाट बघतो, या. लांडे सर, आम्ही सांगलीहून आलो. हे तुमचे ज्युनियर माने साहेबांनी तुम्हाला पाचारण केलं.
हां.
पहिली गोष्ट अशी घडलेली आहे, या कुटुंबाचं 18 महिन्यापूर्वी वीज कनेक्शन बंद आहे. 18 महिन्यामध्ये त्याला वीज पुरवठा दिला गेला नाही. 18 महिने यांनी आणि यांच्या कर्मचाऱ्यांनी यांच्याकडनं बिल वसुली केलेलं आहे. 18 महिने हे बिल द्यायला लागलेले आहेत, देत आलेले आहेत. आताच शेवटचं बिल सुद्धा यांनी भागवलेलं आहे. मार्च महिन्यामध्ये बिल पेंडिंग होतं तर यांनी मीटर काढून देतो ही धमकी देऊन ते पण पैसे भरून घेतलेले आहेत. मग 18 महिन्यामध्ये या कुटुंबाला वीज प्रवाह देणं हे तुमचं कर्तव्य आहे की नाही?
आहे की.
आहे ना? मग त्यांनी दिलेलं नाही, त्याबद्दल त्यांना जबाब विचारा.
18 महिने बंद का होतं म्हणजे?
प्रॉब्लेम आहे, काही झालेला आहे की त्यांची सर्व्हिस वायर अंतर जास्त आहे, 3 पोलचं अंतर, 3 ते 4 पोल, म्हणून तर आपण एस्टिमेट केलं आहे त्यासाठी.
हां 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 हां, म्हणजे ते ह्याच्यावर घेण्यासाठी लाईन टाकून रेग्युलर करतात.
हां, आणि इथं एजीची त्याला लागून एजीचीच लाईन आहे, एजीचीच लाईन आहे.
हां हां.
मग एजीवरनं त्यांनी म्हणजे त्यावेळेस आपल्या स्टाफने तात्पुरतं हे केलं. आणि विषय काय झालेला, आणि तिकडनं गावठाणची लाईन जर वडली तर दोन्ही शॉर्ट शॉर्ट पण होते, त्याच्यामध्ये सर्व्हिस वायर किंवा एबी केबलवरूनच करायला होतं.
शिफ्ट करून दिले. हां,
आणि एबी केबल आपल्याकडे अवेलेबल नव्हती आणि सर्व्हिस वायर 10 स्क्वेअर एमएमचे पण अवेलेबल नव्हती.
करायला पाहिजे. हां हां.
म्हणजे 2.5 स्क्वेअर एमएम जोडायचे होते तर त्यांची पहिले 6 स्क्वेअर एमएमचीच जळाली.
होय, म्हणजे लोड जास्त होता काय?
लोड नाही,
हां,
लोड जास्त नाही,
शेवटला असल्यामुळे ते
व्होल्टेज हां, अंतर जास्त आहे.
अंतर जास्त आहे.
हां,
दोन वेळा
मग पहिली गोष्ट, हा कस्टमर तुमचा जुना आहे.
म्हणजे 18 महिने सप्लाय नव्हता त्यांना.
नाहीच नाहीच, अजून नाही, अजून माने साहेब मला चिडवू नका.
बघा सर.
आता पंचनामा करूया चला.
नाही, असू दे, ऐकू. माने साहेब इथं बसून तुम्हाला काय सांगणार, हाय का नाही तेवढं आम्हाला सांग.
18 महिने झाला वीज कनेक्शन नाही, मध्ये थोडे दिवस दिलं होतं,
तुम्हाला म्हणलं की शेती
शेती पंपात चालू होती, ते बंद झाली.
शेती पंपावर दिलं होतं. शेती पंपावर द्यायचा अधिकार ह्यांना कोणी दिला?
तसं नाही हो, सप्लाय जर मिळत नसेल तर तात्पुरतं दिला असेल हो.
सप्लाय जर मिळत नसला तर तात्पुरतं
तात्पुरता दिला होता, दिला होता.
होता की.
18 महिन्यामध्ये त्यांना 18 दिवस सुद्धा वीज पुरवठा दिलेला नाही. 18 महिन्यामध्ये 18 दिवस. आता तुम्ही मला सांगा,
मध्ये कनेक्ट केलेलं सर्व्हिस वायर
पर डे 1200 रुपये प्रमाणे 18 महिन्याचं यांना दंड तुम्ही रिटर्न द्यावा लागतोय कायद्यानं, ताशी 50 रुपये न.
नाही, सप्लाय कनेक्शन त्यावेळेला ह्याच्यावर 3-4 गाळे असं म्हणजे सर्व्हिसवर वरूनच दिलेलं आहे का?
तत्कालीन कनेक्शन कोण दिलं त्याची जबाबदारी येते, पण तो दोष आमचा नाही.
बरोबर आहे. म्हणजे आपण डीपीडीसीत पाठवले, मंजूर झाले,
म्हणजे वर्क ऑर्डर नाही, मंजूर पण नाही, चेक पण केलं.
मंजूर झाले. ठीक आहे सर, मी एक नाही याचा फॉलोअप घेतो. काय
मग तुम्ही फॉलो घेशील आम्हाला लाईट नाही नाही नाही, आता वीज का चालू पाहिजे, काही करायचं.
लाईट जाता त्यांना काय करता येत
आणि तुम्ही म्हणताय ना वीज जायचं तर आता जायचं, जागेवर पंचनामा करायचा.
नाही. सिंगल पेज काय नव्हतं
नाही, ह्यांनी मला फोन करून पण सांगितलं नाही की लाईट सप्लाय बंद आहे म्हणून.
कोण?
माझी सांगितलं
अहो हेल्पाट घालून मी येलोय. जयंत पाटील साहेबांचं पत्र आणायला लावला तुम्ही.
अहो बंद आहे म्हणजे, अहो
हे
अहो किती वेळा यायचं
मग
डीपीडीसी साठी आणायला लावलो.
साहेब?
काय पूर्ण बंद आहे का?
मी काय म्हणतोय, किती वेळा यायचं?
कशासाठी हो? एक मिनिट थांबा, मला एक सांगा, तुम्ही जयंत पाटील साहेबांचं पत्र आणायला कंझ्युमरला का सांगतो?
अहो
अहो हे डीपीडीसी
संबंध आहे तुमचा?
तेच मी सांगत नाही डीपीडी.
हे बघा इथं आहे पत्र.
नाही नाही, हे पत्र आणायला कंझ्युमरला का लावलं तुम्ही?
अहो डीपीडीसी,
कंझ्युमरनेच आणायचं असं
डीपीडीसीचा खर्च तुम्ही टाकून घ्यायचा. तुम्ही डीपीडीसी आम्हाला शिकवू नका हो.
अहो डीपीडीसी मंजूरच होत नाही ना गेल्यावरती वर
अ तुम
ऐका की साहेब,
जेडीपीडीसी
काय कार्य कोणाचं आहे, काम कोणाचं आहे?
साहेब ऐका की, साहेब ऐका की, माझं ऐका की,
काम कंझ्युमरचं आहे काय?
ऐकून तर घ्या.
डीपीडीसीचा फंड कुठं वापरायचा आहे साहेब ठरवणार. ऐका ऐका,
लांडे साहेब, मी काय म्हणतोय, हे कोण तुमची जबाबदारी आहे ते ग्राहकाला आणायला लावतोय तुम्ही.
कुणाला कुणाला फंड कुणाला वापरायला द्यायचा आहे आपण नाही ना ठरवू शकत.
त्यांच्याकडे आलो.
मी काय सांगतोय, पण ग्राहकाचा काय संबंध आला?
नाही, पण पत्र ग्राहकांना जातं
हा, त्याने आणून नवीन असतंय कंझ्युमर, त्यांना खर्च होणार होता, तो वाचवायचा होता, तर एक वेळ आणू शकतील ना ते.
नाही. नवीन म्हणजे लाईन नवीनच टाकायला लागणार त्यांना.
कंझ्युमर आम्ही जुने आहोत, जुने आहे, त्यामुळे ते करायचं काम तुमचं आहे.
मग कंझ्युमर जुने आहे तुम्ही मान्य, पण ते कुठल्या तरी फंडात बसवायला पाहिजे.
तुम्ही पाटील साहेबांच्या ह्याच्यात वापरा, नाही तर मुख्यमंत्र्यांचा फंड वापरा जावा, आम्हाला काय जमत आहे?
हे एकदा हे फक्त वाचा, आम्ही लिहिलं.
अहो तुमची एमएसईबी भिकारी आहे का हो?
बरं ऐका की साहेब, ते लाईटचं बघूया आपण त्यांच्या काय आता अवस्था.
तुमचं महावितरण भीक लागले का हो? देऊ का तुम्हाला भीक का?
नको राहू सोडा. हा येता येते ना चालू करून त्यांना कसं काय
आत्ता चालू करायला जायचं, स्टाफ बोलवा तुमचा
सांगतो सांगतो मी सांगतो.
स्टाफची रिक्वायरमेंट
आणि लांडे साहेबांना घेऊन जायचं तिथं.
काय घेऊन जायला
मी जाग्यावर आहे, हे सगळं मी प्रसिद्ध करणार आहे, लक्षात ठेवा.
तसं काय करू नका, आम्ही चालू करून देत आहे.
तुम्ही चला.
का करू नका, कारण त्याचं सांगा, रास्त कारण सांगा.
कारणचा विषय नाही होत आता, मग विषय आलाय तर माहीत झालाय तर करून घेऊया असं म्हणतोय मी.
नाही बर,
ज्याला नॉलेज नाही त्यांना तुमची
कसं
मी काय म्हणतोय, तुम्ही स्पॉट वरती आत्ता येणार का?
जाणीवपूर्वक तुम्ही हे करा, पिळवणूक करायला लागलाय.
तुमचा स्टाफ घेणार का?
देतो, लावून देतो मी, लावून देतो, काय काळजी करू नका.
हा हा लावा.
कोण आहे स्टाफ कोण आहे? 4ची डबल टन टाकून बघा, तोपर्यंत 10ची मागवतो इस्लामपूरवरून, आली की ते हा
हा, तोपर्यंत चालू करून द्या, पण आज कनेक्शन चालू व्हायला पाहिजे.
करून देतो, काय अडचण नाही.
आता या वादामध्ये त्यांचे सिनियर लांडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. लांडे साहेबांनी पर्याय शोधलेला आहे की आजच्या आज यांना ते वीज कनेक्शन जोडून द्यायला तयार झालेले आहेत. त्या ठिकाणी लागणारा जो काय पोल वगैरे लागणार आहे त्याची यंत्रणा त्यांनी परत लावतो बोलतात, पण यासाठी लागणारी केबल वगैरे जी त्या कार्यक्षमतेची पाहिजे ती केबल यांनी इस्लामपूर डिव्हिजनकडे मागून यांचं कनेक्शन व्यवस्थित करून देतो असा लांडे साहेब विश्वास द्यायला लागलेले आहेत.
ते केलेलं आहे प्रपोजल दिलेलं आहे.
तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून लांडे साहेबांचं मी आभार मानतो की त्यांनी या कुटुंबाला न्याय दिला. एक हे लहान बाळ त्या अंधारामध्ये राहतं हे आम्हाला खूप वाईट वाटत होतं, म्हणून यांची तक्रार माझ्याकडे आज सकाळी आली आणि त्वरित आम्ही निर्णय घेतला की या कुटुंबाला आज उजेडातच बसवायचं आणि ती व्यवस्था लांडे साहेब आणि माने साहेब सुद्धा त्यांना साथ देणार आहेत आणि हे काम पूर्ण होणार आहे. त्याबद्दल मी रोज एक नवीन विषयखंड यांचा हात जोडून आभार मानतोय. धन्यवाद.